नमस्कार आई, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय छानपैकी असे टेस्टी आप्पे. तर थोड्याच साहित्यामध्ये आपण मस्त असे आप्पे बनवणार आहे. चला तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर इथं सगळी तयारी करून घेतली आपण आप्प्यासाठी. तर बघू शकता तर इथं मी दोन वाट्या तांदूळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ एक दिवसभर भिजत ठेवली होती आणि रात्रीची छानपैकी ती मिक्सरला बारीक करून एकत्र करून ठेवलेली होती. तर जाडसर असं हिरव्या मिरचीचं वाटण, तर इथं आपण थोडीशी हळद घेणार आहे, कांदा, गाजर आणि टोमॅटो, मीठ आणि थोडासा सोडा. तर बघू शकता तर छान असं पीठसुद्धा आपलं भिजलं गेलं. तर किंचित आपण थोडीशी हळद घालून घेणार आहे आणि बाकीचं साहित्यसुद्धा लगेचच घालून घ्यायचं. तर बाकीचे साहित्यसुद्धा जास्त काही लागत नाही, थोडंसं साहित्यामध्ये सुद्धा आप्पे बनवू शकतो आपण टेस्टी. तर बघू शकता इथं लसूण आणि हिरवी मिरचीचा मी ठेचा करून घेतला मिक्सरला बारीक आणि तो सुद्धा घालून घेतला. तर तुमच्या आवडीनुसार तो तुम्ही तो घालू शकता. लहान मुलांना करते तर कमी तिखटाचा वापर करा. आणि इथं गाजर, टोमॅटो आणि कांदा तर तीनच वस्तूचा मी भाज्यांचा वापर केला आहे. तर जेव्हा केव्हा आपल्याकडे थोड्याशा भाज्या असतील तेव्हासुद्धा आपण इथं आप्पे बनवू शकतो. आणि चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलं, थोडासा किंचित आपण सोडासुद्धा घालून घेतला, तर खाता सोडा घालून घेतला आणि छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहे आता. तर सगळं साहित्य आपण मिक्स करून घेतलं आणि आप्याचं पात्रसुद्धा आपण गरम करायला ठेवलं. त्याचं थोडंसं गरम झालं का लगेचच आपण इथं तेल घालून घेणार आहे. तर जास्त तेलाची गरज नाही, तर मस्त असं थोडं थोडं ते आपण तेल सोडून घेतलं आणि गरम झालं का लगेचच आपण जेणेकरून मिश्रण करून घेतलं ते लगेच घालून घ्यायचं. तर पूर्णपणे फुल भरायचं नाही तर ह्या पद्धतीने. आणि कधीही आप्पे सोडताना तर पात्राच्या साईडने पहिले सोडून घ्यायचे, जेणेकरून मध्यभागी जास्त तापलेला असतो. तर ह्या पद्धतीने आप्पे आपण आता साईड साईडने सोडून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने सगळे आपण साईडने सोडून घेतले, जेणेकरून मध्ये आपले जास्त भाजल्या घेतात किंवा त जास्त लाल होत्या. तर ह्या पद्धतीने आपण आता सगळे आप्पे सोडून घेतले आणि दोन तीन मिनटासाठी आपण झाकण ठेवून घेणार आहे. तर मंद गॅसवर मस्त दोन तीन मिनटं आपण आता त्याला वाफ करून घेतली. तर छान असे एक साईडने आपले आप्पे आता वाफल्या गेले. तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही काडीच्या साहाय्याने सुद्धा पलटी करू शकता. तर बघू शकता छान असे सोनेरी कलर आलाय.
तर चमच्याने सुद्धा ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघू शकता. तर सगळे आपण आता पलटी करून घेणार आहे, जेणेकरून एक साईडने सोनेरी कलर आला तर दुसऱ्या साईडने आपल्याला छान असे सोनेरी कलर येऊपर्यंत आपल्याला आता भाजून घ्यायचे. तर छान असे सगळ्यांना आपण पलटी मारून घेतली आणि दोन तीन मिनटं आपण पुन्हा परत छान असे वाफून घेणार आहे. तर बघू शकता मस्त असे आपले आप्पे तयार झाले. दोन्हीकडूनच छानपैकी शेकल्या गेले किंवा भाजल्या गेले, सोनेरी कलर आला. तर बघू शकता. चला आपण आता डिशमध्ये काढून घेऊ आणि बघू शकता किती कमी साहित्यामध्ये किंवा किती कमी भाज्यांमध्ये, तर थोड्याशा भाज्या असल्या तरी आप्पे आपण करू शकतो. तर इथं कोथिंबीर नव्हती तर बाकीच्या भाज्यासुद्धा नव्हत्या, असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर ह्या पद्धतीने सुद्धा आप्पे करू शकता तुम्ही. तर मस्तपैकी आपले आप्पे आता रेडी झाले आणि छानपैकी सोनेरी कलर आला. तर बघू शकता. तर ह्या पद्धतीने कमी भाज्यांमध्ये कमी साहित्यामध्ये तुम्ही आप्पे करू शकता. तर नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.